अरे चोपदार या पदाला तुम्ही हसू नका, सामान्य पद नाही. शांतीब्रह्म एकनाथ महाराजांच्या दरवाजात चोपदार कोण होतं? भगवान दत्तात्रय होते. म्हणून यांच्याकडे पाहताना तुम्ही ना निंदान टीका करू नका, उलट यांना स्फुरण येण्यासाठी टाळ्या वाजवा सगळे. एक तर तुम्ही करीत नाही, तर ते करते त्याच्यावर जळता पुन्हा. त्यांना अधिकार आहे, भगवंताने दिलाय अधिकार. फक्त खाली फळ्यात वाहतं प्लायवूड आहे, जपून थोडं, बाकी काय नाही एवढं सांगा. दारू पिणाराला MD दारू सोडा असं अचानक सांगत नाही, रोज थोडी थोडी घेत जा. अचानक सोडली तर कंप अंगाला येईल. तसं प्रत्येकाला एकदम सोडा म्हणायचं, हळूहळू डहाळे डहाळे ज्ञानोबरांची उभी, हळूहळू परिवर्तन करून घ्यायचं. सून नांदायला आल्यावर तिला अचानक नाही म्हणायचं हे कर ते कर, हळूहळू हळू सवय लागते त्या लेकराला. कळलं का? आपल्याला अहो त्यांना देश चालवायचा, आपल्याला घर चालवता येत नाही, गाव चालवता येत नाही, गल्ली चालवता येत नाही. आपण उगीचच अर्धा चहा पिला की स्टँडवर पेपर वाचताना नाही पण यंदा महाराष्ट्रात बदल व्हायलाच पाहिजे. तुझा बदल कर आधी, ठिगळं लागले तुला. शेतात गवत आहे, बायकोला साडी नाही, संक्रांतीला ती चालली, लेकराला ॲडमिशनला फीस नाही, तुझं नाक निर्मळ नाही, बदल व्हायला पाहिजे. कशाला बदल? एक म्हातारं दुकानात गेलं, कळतंय ना तुम्हाला? नाही, दुकानात गेलं, दुकानदाराने तासभर दोन कटिंग होईपर्यंत त्यांना, काका तुमचं काय करायचंय? मग कारागिराला प्रश्न पडला, तुमचं काय करायचंय? ऐकता ना तुम्ही? म्हातारं म्हणलं थांब, तुला काय करायचं मी सांगतो. खुर्चीवर बसलं ते, कपडा टाकला, काय करायचंय म्हणजे हे का हे, त्याच्या डोक्याला चारच केस होते. ऐकताय ना, किती होते? दुकानदाराने विचारलं याचं काय करायचं? ते म्हणलं येंगेव येंगेव. काय म्हणलं ते? येंगेव म्हणजे रंगव. आता याचं काही लग्न होणार आहे का? दशरथाचा रामायणात प्रसंग, एक केस पिकला, त्यांनी सांगितलं मुलांना राज्यकारभार तुम्ही पहा. आता दिल्लीत आणि महाराष्ट्रात सगळीकडंच माझ्यासारखे किती कोण पिकलेत तरी कोणी सोडायला तयार नाही. लक्षात धरा, सोडण्याची भूमिका पाहिजे, प्राप्त होत असतं. आडातलं पाणी काढलं की नवं येत असतं, झिऱ्यातलं उपसलं की निथळ स्वच्छ येत असतं, दान दिलं की पुन्हा परात घरात रिटर्न येत असतं, बॉल फेकला की ताकदीनं परत येत असतो, सेवा केली की फळ मिळत असतं. विठाला विठाला.
देवा तुला मागणार नाही, तुझे पाय तुझ्या बायकोच्या ताब्यात आहेत, तुझं डोकं शेषाच्या ताब्यात आहे, आणि पारतंत्र्यात राहणारा देव तू. दोन देव पारतंत्र्यात राहतात, ऐकता ना तुम्ही? दोन देव, शंकर आणि भगवान विष्णू, दोघंही सासूरवाडीत राहतात. हा आदर्श आपल्या बुवा लोकांनी घ्यावा. हिमालय, शंकर कुठे राहतात? बद्री केदार हिमालय राहतात कुठे? सासूरवाडीत. आणि विष्णूची धर्मपत्नी कोणाची कन्या आहे? क्षीरसागराची. ते कुठे राहतात? क्षीरसागरात. हा आदर्श आपल्या समोर असताना असं जर एखादं उत्तम स्थळ आलं तर माझा सल्ला करून टाका. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. कमले कमलाक्षेते हरिक्षेते हिमालये, पद्मपुराण में लिखा है महर्षि वेदव्यास जी ने. आता यांना काय मागायचं? पारतंत्र्यातल्या माणसाला स्वतंत्र निर्णय घेण्याचा अधिकार बहुमतात सत्ता नसेल तर निर्णय क्षमता कमी असते, सगळ्यांना विश्वासास पात्र करावं लागतं आणि मग निर्यायक निर्णय घ्यावे लागतात.
नाही.
आपण मीडिया तंत्राला पाहतो. देवाकडे देण्यासारखं काय? देवा तुला मागणार नाही. आमच्या गावी एक प्रसंग होता, मी कुणाचं नाव घेत नाही कारण आज मी गेलो की 10-15 दिवसांनी एडिटिंग होऊन हे बाहेर येणारच आहे प्रकरण. एक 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 नेता होते XYZ, त्या नेत्यांनी मला आश्रमाला जागा दिली. ऐकताय ना तुम्ही? दिली दिली हे झालं तोंडी, पण PTR 8चा उतारा आणि चतुस्सीमा माझ्या नावची वर्गवारी होईना. ऐकताय ना? ऐकताय ना? माझ्या नावचं होईना. मंत्र्यांना खूप प्रार्थना केली, पाठपुरावा केला. ते म्हणायचे मी दिल्लीला चाललो, लंडनला चाललो, फ्रान्सला चाललो, मुंबईला मीटिंग आहे, पक्षाची मीटिंग आहे. नंतर पाहिलं मी म्हातारा व्हायला लागलो तरी जागा माझ्या नावची होईना. मी होतो प्रपंचात पूर्वी. माझ्या बायकोला मी सांगितलं एक काम कर, हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेव. तेव्हा श्रीमद भागवत कथा मी करायचो आणि रुक्मिणी कृष्ण विवाहाचे पीस जमायचे, ब्लाऊज पीस. कळते ना तुम्हाला? नाही कळलं तुम्हाला? भले 1000 पीस होते माझ्याकडे पडून, ते विकता येईना सायकलवर नेऊन कुठं, आणि दुकानात गेलं तर कमी किंमत घ्यायला लागले, तुम्हाला फुकटच आले असतील ना, मग काय हरकत आहे द्यायला. मी ते पीसच सांभाळून ठेवले होते. मी पीस वाटायचा, कुंकाचं बोट लावायचं आणि पीस वाटायचा.
1000-1200 स्त्रिया बोलवल्या आणि त्या मंत्र्यांची बायको कार्यक्रमाला बोलवली. मंत्र्याच्या बायकोला कळलं की बाई महाराजांच्याकडे येणाऱ्याची मॅज्युरिटी खूप आहे बरं का, आज 1000-1500 स्त्रिया मतदारात येणं म्हणजे खूप चांगलं आहे. जाता जाता म्हणल्या, महाराज काहीही लागल्या अडचणीत माझ्या कानात घाला, मी त्या नक्की मार्गी लावील. मी म्हणलं दुसरं काहीच काम नाही, काम हे मला आश्रमाला जागा मिळाली पण माझ्या नावाची होत नाही, तेवढी ऑर्डर काढायला लावा. ती म्हणली आमच्या यांना अजिबात अक्कल नाही, तुम्ही चिंता करू नका, मी करून देते. तुम्हाला कळलं का ती काय म्हटली त्यांना? ते सगळं मी करून देते. आता स्त्री शक्ती तेवढी ताकद आहे. ती तुकोबारायांची आवडी जिजाऊ असू, शिवरायांची मा जिजाऊ असू, पुण्यश्लोक अहिल्यादेवी असू, मुक्ताई असू, एवढी ताकद आहे. म्हणून यांना कोणी कमी लिखू नका, ही तुम्हाला प्रार्थना आहे माझी. तुकोबाराय म्हणेल तुझ्याकडे काय मागायचं देवा? आईला प्रार्थना केल्यावर लेकराला काय लागतं आईला न सांगता कळतं. लक्ष्मी वल्लभा, लक्ष्मी वल्लभा,
लक्ष्मी वल्लभा, लक्ष्मी वल्लभा,
लक्ष्मी वल्लभा, लक्ष्मी वल्लभा,
लक्ष्मी वल्लभा,
हला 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 काय
लक्ष्मी वल्लभा.
दीनानाथा पद्मनाभा, दीनानाथा पद्मनाभा, सुख बसे तुझे पायी, पायी, सुख बसे तुझे पायी, सुख बसे तुझे पायी.
दीनानाथ पद्मनाभा, दीनानाथ पद्मनाभा, सुख बसे तुझे पायी, सुख बसे तुझे पायी.
लक्ष्मी वल्लभा, लक्ष्मी वल्लभा,
लक्ष्मी वल्लभा, लक्ष्मी वल्लभा,
दीनानाथा पद्मनाभा,
पद्मनाभा,
सुख
बसे तुझे पायी, सुख बसे तुझे पायी.
लक्ष्मी वल्लभा, दीनानाथा,
दीनानाथा, दीनानाथा.
लक्ष्मी वल्लभा लक्ष्मी वल्लभा
लक्ष्मी वल्लभा लक्ष्मी वल्लभा दीनानाथ पद्मनाभ दीनानाथ पद्मनाभ सुखवस तुझे पायी सुखवस तुझे पायी
सुखवसे तुझे पायी सुखवसे तुझे पायी. पाय लक्ष्मीचे हाती तिसी यावे काकुळती. यांच्यातले बघा ना, काही जण चेहरे असे केविलवाणे झाले. कधी संपत आहे काय की, कधी संपत आहे काय की. आलाय काही काहीचा संपतच काळ आलाय आता, म्हणजे कीर्तनाचा काळ संपत आलाय म्हणला आता थोडं थोडं. पाय लक्ष्मीचे हाती तिसी यावे काकुळती, तिला प्रार्थना करावी. एक दृष्टांत देतो आणि ज्ञानोबाराची ओवी सांगून पुढच्या चरणाला स्पर्श करतो. काय झालं, बाप ग्रामपंचायत सरपंच पदाला विजयी झाला. बाप ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाला विजयी झाला. फटाके वाजले, डॉल्बी वाजला, बँड वाजला, सत्कार झाले, लोकांनी गुलाल उधळला, काहींनी मौज मजाही त्या काळात करून घेतली. आणि गावात वातावरण निवडणुकीमुळे विजयाचं दुमदुमून गेलं. आणि तेवढ्यात मीडिया तंत्रावाले, इलेक्ट्रॉनिक कॅमेरावाले समोर आले आणि त्यांची मुलाखत घेत असताना अचानकच नवीन निवडून आलेल्या सरपंचाचं लेकरू पळत पळत स्टेजकडं आलं आणि ते म्हणालं, बाबा मला मॅडमने शाळेत मारलं काल. का रे? मला कंपॉस नाही. ग्रामपंचायतीला निवडून येणारा मनुष्य मीडिया तंत्रासमोर लाईव्ह पोरग कंपॉस नाही म्हटल्याबद्दल त्याला अपमान वाटला. त्यांनी पोराचा कान पिरगळला आणि तोंडात खान मारले, हो घरी. जे पोरग स्टेजहून पळत निघालं ते घरी गेलं. घरी गेल्यावर ते कोणाकडे जाईल हो? मोठ्याने बोला ना. मम्मीकडं? मी महाराष्ट्रातला हिंदू आहे हो, मी विठाला विठाला विठाला.
ते आईकडे जाईल ना. आई स्वयंपाक करत होती. पिल्ल्या काय झालं, पिल्ल्या काय झालं, बाळा काय झालं, बाळा काय झालं, पिल्ल्या काय झालं, पिल्ल्या तुला बाळा झालं, थोडं राहिलंय, हां थोडं राहिलं. आई म्हणली स्वयंपाक थोडं राहिलाय. काय झालं बाळा? आई बाबांनी मला मारला, आई मी कधीच बाबांच्याकडं जाणार नाही. आईच म्हणली पिल्ल्या त्यांच्याकडं जायचं काय कारण आहे, त्यांच्याकडे देण्यासारखं काय राहिलंय आता? हे बघा, हे असे टिपावं लागतं बघा, बाकी काही नाही. तुला काही लागलं पिल्ल्या तर तू की नाही बाबांना मागत जाऊ नकोस, तुला जे लागल ना ते मला सांग. पोराच्या लक्षात आलं की आपल्याला काही लागलं तरी कोणाला मागायचं. निवडणूक झाली, जय जयकार झाला आणि बाप घरी आल्यावर बायकोने ओवाळलं, कुंकू लावलं, तोंडात साखर घातली किंवा पेढा दिला, हार घातला, औक्षण केलं पाच सुवासिनीने. आणि घरात आल्यानंतर बायको म्हणली, अहो तुम्हाला काही बोलायचं आहे मला. ते म्हणले काय बोल ना. अहो हे सरपंच झालात, हे झालात, हे सगळं खरं आहे, पण लेकराच्या तोंडात मारली तुम्ही, त्याला काय पाहिजे होतं? 30-35 रुपयाचा कंपवास. तुमच्या 5-10 लाखाच्या उलाढाली पुढे ह्या लेकराचे 30-35 रुपयाचं काय होत होतं, काय होत होतं मला सांगा ना. नवरा म्हणला तिला, तू म्हटल्यावर मी कधी लेकराला नाही म्हणणार आहे का? हे खिडकीतनं लेकरांनी पाहिलं आणि त्याच्या लक्षात आलं आपल्याला काही लागलं तरी बापाकडे न जाता आईकडे गेलं की आईचं आपला बाप नक्की ऐकतो, या तिळमात्र शंका. जगद्गुरु तुकोबाराय आधी करून संतांच्या लक्षात आलं आपला भोळा बाप आहे, विटेवरती उभा आहे, त्याला फार काही मागण्यात माझा, जे मागायचे ते लक्ष्मीम प्रिय सखीम देवीम नमाम अच्युत वल्लभाम, तिला प्रार्थना करायची. म्हणून लक्ष्मी वल्लभा, वल्ल म्हणजे पती, दीनानाथा पद्मनाभा सुखवसे तुझे पायी. दृष्टांते बरं का, याला दृष्टांते ज्ञानोबाराय असं लिहितात. एरवी विषयी सुख आहे, हे बोलणेची सारी खे नोहे, तरी विद्युस्फुरणे कान पाहे. जगा माझी. पावसाळ्यात आकाशात कडकड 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 वीज चमकली. तुम्हा सगळ्या लेकींना मी प्रश्न विचारतो, आकाशात कडकड वाजलेल्या विजेचा प्रकाश कायम राहतो का निघून जातो?
निघून जातो. तो प्रकाश कायम राहिला असता तर MSEBची सप्लाय आपल्या घरात घ्यायची गरज लागली नसती, इमर्जन्सी ॲटोमॅटिक ट्यूब घ्यायची गरज लागली नसती, जनरेटर आणण्याची आवश्यकता लागली, सौर ऊर्जा घेण्याची गरज राहिली नसती. तो प्रकाश येतो जातो. तसं प्रपंचात विषयाचं सुख येतं आणि जातं. सुलीव सुख प्रभूच्या चरणाजवळ आहे, अन्यत्र नाही. म्हणून सुख वसे तुझे पायी, मज ठेवी तये ठाई. आता सुख देवाकडच आहे आणि अन्यत्र सुखाचा भास आहे, याबद्दल एक दृष्टांत देतो कीर्तन आटोपतो. समोरून एक प्रेत यात्रा आली. ती कोणती हे कळतंय ना सगळ्याला? नाही प्रेत यात्रा कळत नाही? मरून बघा मग कळन. हे पहा, तुम्ही असू मी असू, येथे नाही आले एरते पामर, तुम्हाला मला जायचं.
जीव किती नासे दिसे परिभ्रमे.
उपजेते नासले ते पुनरपी, हे घटिका यंत्र जैसे सगळ्याला जायचंय. तुम्हाला मला यांना त्यांना सगळ्याला तुम्हाला जायचं. रात्री गडबड करू नका, सकाळी जा. रस्ते सापडणार नाहीत आपल्याला, बाकी काही नाही. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. ऐका तुम्ही सगळ्या जणी, समोरून एक प्रेत यात्रा आली. जरा प्रेत यात्रा शब्द जड जातोय काय? मयत मयत, इकडे काय शब्द आहे खानदेशात त्याला? मला ना विदर्भाची भाषा येते, मला आगरी बांधवांची कोकणातली भाषा येते, मला कामापुरती संस्कृत हिंदी मराठी येते, मला खानदेशातली भाषा येईना. मला कोणाला तरी गुरु करायचं इकडं. आमनं गाव मग तुमनं कीर्तन काहीतरी आहे, ती भानगड मला शिकायची.
येते येते.
असंच आहे ना काहीतरी ते. भाषा यायला पाहिजेत, भाषेचा अभाव नसला पाहिजे. मी ट्रेनिंगला, मी दौऱ्यात किती वर्ष फिरलो इकडं, मला ही भाषा नाही शिकता आली. मला यायला पाहिजे ही, मी शिकणार आहे. माझा संकल्प आहे की आपल्याला 7-8 भाषा यायला पाहिजेत. म्हणजे त्या त्या भाषेत त्या त्या लोकांना बोललं की त्या प्रांतात इफेक्ट उत्तम पडत असतो. आता माहेश्वरी समाजात जर गेलं तर बिरामन का टाबर आयो ब्यान पुरुषो, म्हणजे ब्राह्मणाचा मुलगा आलाय त्याला वाढा असं. घन घन बडो पंडित हो भला काही बाकी काही कथा रामजी की यान ब्यान जास माना साक्षात व्यास जान बाणी व्याकी.
તમે ગુજરાત બી એટલે શકાય. विठाला विठाला. प्रयत्न करायला काय हरकत आहे आपल्याला. बाळासाहेब ठाकरेंची एक कॅसेट आहे भाषणातली, इंग्रजी उच्चार असले अफलातून, अरे बाप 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 बाप, असं वाटतं की हा माणूस फॉरेनर आहे, लंडन फ्रान्सचा आहे. आपल्याला इंग्रजी येत नाही. ज्यांना अंगठा धरता येत नाही ते म्हणतात स्टँडवर होतो मी, त्याची स्पेलिंग त्याला माहीत नाही. आणि म्हातारी म्हणते यंदा मला स्टँडर्ड साडी घे बाई, स्टँडर्ड क्वालिटीची आण चांगली, स्पेलिंग माहिती नाही. एका म्हातारीला मी म्हणलं पोरग कसं काय लागलं त्या खात्यात? ती म्हणजे कसं लागलं म्हणजे लागलं ते. म्हणलं कसं लागलं? म्हणलं पैसे सर केलं? म्हणजे नाही. म्हणलं लागलं कसं? म्हणजे त्याची डेड बॉडी तशी होती. दृष्टांत संपला. समोरून एक प्रेत यात्रा आली, ऐकताना तुम्ही थोडं राहिलंय आणि या भावात काय महाग आहे तुम्हाला हे कीर्तन. ते प्रेत यात्रा म्हणलं की जरा चार जणाच्या ते गाडी आता निघाले, ते काय त्याचं नाव वैकुंठ रथ. त्याच्यावर वैकुंठ रथ शब्द असावा की नसावा यावरही मोठा अभ्यास करावा लागेल. जन्मभर ज्यांनी 52 पानाचं गुरुचरित्र खेळलंय, ज्याला दशमी एकादशी द्वादशीला सुद्धा पक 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 आवाज नाही कळला, आणि त्याला तुम्ही नाव दिलं वैकुंठ रथामध्ये यात्रा करण्यात आली. याचा वैकुंठाचा काय संबंध आहे? जन्मभर ज्याचा हरिपाठाचा भजनाचा गंधाचा कौतिक आप्पा संबंध आला नाही, ते गेल्यावर ते शेजारी त्यांच्या तोंडात तुळशी घाला. मी म्हणले नाही, त्याला कोंबड्याचे पख टाका त्याच्या तोंडात, उचला त्याला जाऊ द्या. कल्पना करा तुम्ही, ती प्रेत यात्रा आली आणि ते एक पिणारं सायकलवरती बसलं होतं, ऐकताय ना? नाही, सायकल जे स्पीडमध्ये काढली ती बरोबर चार खांदेकरांच्या मधून सायकल घातली अशी एकदम. फॉर एक्झाम्पल, त्या अल्कोहोलमुळं त्याचं बॅलन्स तोल गेला, सायकल पडली, ते पडलं, खांदेकरी पडले.
महाराज जी वेदांत बताना है तो इन लोगों को कैसा बताना चाहिए, ये मेरी खासियत है. आश्रय नाश, परतः नाश और स्वभावतः नाश. वेदांत सूत्र में नाश के तीन प्रकार बताए गए हैं, आश्रय नाश, परतः नाश और स्वयमेव नाश. ये देखो, ये स्टैंड है इसलिए माइक है कि नहीं, स्टैंड निकाल दिया तो माइक रहेगा, इसे आश्रय नाश कहते हैं. स्प्रिट पेट्रोल रखा और कर्पूर रखा तो अपने आप समाप्त होता है, स्वतः नाश. और मृत्तिका का घट लेके अगर कंधे पर कोई मैया चले रही है पानी के लिए और घड़े को किसने पत्थर मार दिया, वो फूट गया, वो परतः नाश. विठाल विठाल.
विठ्ठल.
हे चार जण खाली पडले खांदेकरी, ते मड पडलं. मड मड नाही कळत तुम्हाला? काय मडेत यार, काही काही मड असं. ही प्रॅक्टिस करतोय मी, पुढे जड जाऊ नये. ते मड पडलं मुडदा, आणि ते चार खांदेकरी सायकलवाल्याच्या अंगावर धावले. म्हणजे लाज वाटत नाही तुला, महात्मा मेला सायकल ढोसून मध्ये घातलीस, तुला ठोकला पाहिजे. ते पिणार काय म्हणतो माहिती काय, please silent, no problem, no tension, I am relax, no problem. ते पिणार म्हणायला लागले. आणि ते हळूच काय म्हणलं उठून माहिती का, अंग झटकीत झटकीत, ए तुम्ही चार लोकांचं काम काय, उचल म्हणलं उचलायचं, ठेव म्हणलं ठेवायचं, तुम्ही बडबड करायची. जो मुख्य माणूस पडलाय तुम्हाला काय बोलला का? ए अरे आत्ता विनोदाचार्य, आत्ता विनोदाचार्य पोरं झाले. मी विनोदाचार्यांना पाणी पाजलेला माणूस एकेकाळी. मी हे मधी का बंद केलं? विनोद करूनही तेवढेच मिळायचे, न करताय तेवढेच मिळायचे. कशाला येणाऱ्या काळात आयोजक मागणाऱ्याला देतात महाराज, लक्षात आलं का? त्यामुळे भूमिका आपली टाईट ठेवायची येणाऱ्या काळात. विठाला विठाला.
एवढे चॅप्टर आहेत. जाता जाता एक माणसाने माझ्या गाडीला हात केला. आता सगळे बसले होते गाडीत, जागा पॅक होती. त्याचा माझा परिचय नाही. त्याला म्हणलं आता गाडीत सगळे माणसं आहेत, कुठं बसता? तुम्हाला आपलं काही नाही, पुढं बसतो. दृष्टांत संपला. असे चॅप्टर गिरायक आहे, त्यामुळं इतकं सावध राहिलं पाहिजे. भरोसा नाही भैया. सुख वसे तुझे पायी, मज ठेवी तये ठाई. दृष्टांत तुम्हाला मी दिलाय की मदिरा प्यालेल्या व्यक्तीला मेलेला मुडदाही जिवंत जसा भासतो, तसं विषयासक्त लोकांना प्रपंचात नसलेलं सुख भासायला लागतं, पण खरं सुख भगवत चरणारविंदावरती असल्यामुळे सुख वसे तुझे पायी, मज ठेवी तये ठाई. माना माझी अल्प ही वासना.
माझी अल्प ही वासना.